देशभरातील करोडो शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जुलै महिना शेतकऱ्यांसाठी खास ठरू शकतो, कारण मिळालेल्या माहितीनुसार 18 जुलै 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतिहारी येथे एका कार्यक्रमादरम्यान हा हप्ता जाहीर करू शकतात. अजून अधिकृत घोषणा झालेली नसली तरी शेतकऱ्यांना आता यादीत आपले नाव आहे का नाही तपासणी खूप महत्त्वाची आहे. काय आहे pm kisan yojana? तर बघा, pm kisan yojana ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे, ज्यात सरकार त्यांच्या दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये एवढा निधी आर्थिक मदत करते. आतापर्यंत या योजनेचे 19वे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचले होते. मात्र शेवटचा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये आला होता. नियमानुसार दर 4 महिन्यांनी एक हप्ता येतो, यामुळे 20वा हप्ता हा जूनमध्ये अपेक्षित होता, पण त्याला थोडासा उशीर झाला आहे. आता जुलैमध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी 18 जुलै रोजी मोतिहारी येथील कार्यक्रमात हा हप्ता जाहीर करू शकतात. गेल्या वर्षीच पंतप्रधानांनी त्यांच्या बिहार दौऱ्यादरम्यान एक हप्ता जाहीर केला होता, त्यामुळे यावेळी शक्यता जास्त आहे. अशा प्रकारची ही 20व्या हप्त्याबाबतची बातमी होती, खूप महत्त्वाची बातमी होती. धन्यवाद.